वेलसेटचा पहिला स्प्रे कधी घ्यावा? तर शेतकरी बांधवांनो, तुमची शेवटच्या वेळेस जी झालेली छाटणी असते, तिथून पुढे पहिले पाणी दिल्यानंतर नवीन जे ब्रँचेस तयार होतात, त्या ब्रँचला 10 ते 12 पानं आल्यानंतर पहिला वेलसेटचा तुम्ही स्प्रे घेतला पाहिजे. आणि जर तुमचा वेलसेटचा स्प्रे घेण्याआधी जर तुमच्या ह्या ब्रँचेसचा शेंडा खूप पळत असेल, तर छोटा प्लॉट असेल तर काही शेतकरी मॅन्युअल पिंचिंग जी आपण अशा पद्धतीने करत असतो, तो शेंडा खोडू शकतो. जर ज्यांचा प्लॉट मोठा असेल त्या शेतकऱ्यांनी डॉक्टर मॅच्युरिटीचा स्प्रे घ्यावा आणि डॉक्टर मॅच्युरिटीचा स्प्रे घेतल्यानंतर वेलसेट 2 mlने आणि त्यासोबत अर्धा ग्रॅमने चिलेटेड झिंक याचा जर स्प्रे घेतला आणि योग्य वेळी हे स्प्रे गेला तर याचे फायदे कसे होतात ते मी तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये दाखवून देणार आहे. पहिल्याच स्प्रेमध्ये कशा पद्धतीची सेटिंग मिळालेली आहे ते आपण इथे बघू शकतो.
तेरे संग वो तो है तेरे दिल में, हाँ, तू क्यों बाहर उसे ढूंढता।
योग्य वेळी स्प्रे केल्यामुळे ह्या प्लॉटमधील शेतकऱ्यांना अत्यंत चांगल्या प्रकारे सेटिंग मिळालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जसे की तुम्ही पाहिले असेल, योग्य वेळी स्प्रे केल्यामुळे कशी सेटिंग ह्या प्लॉटमध्ये मिळालेली आहे. तर योग्य वेळी जर तुम्ही वेलसेटचा स्प्रे घेतला, आपण वेलसेटचे 1 ते 2 स्प्रे रिकमेंड करतो, पण तुम्ही अगदी अगदी एका स्प्रेमध्ये सुद्धा जर योग्य वेळी तो स्प्रे केला तर एका स्प्रेमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे सेटिंग मिळू शकते. आणि अन्यथा कोणतीही अडचण असेल तर तुम्ही वेलनेसच्या हेल्पलाईनवर कॉल करू शकता.